हाय गाईज, कसे आहात? मी मस्त, तुम्ही कसे आहात? तर आजपासून मी माझं रोजचं ब्लॉग, रोजचं जे काही रुटीन आहे ते तुमच्याशी शेअर करणार आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील, तुम्हाला पाहावेसे वाटत असतील, तर मला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.
तर सर्वात आधी देवपूजा झाली. इथं स्वामींना नमस्कार करून घेतला. इथं बाळ आपलं झोपले. आता स्वयंपाकाला सुरुवात घेतली मी करायला. तर आज सांबार बनवणार आहे. तर सर्वात आधी घेतलं आहे कांदा कापायला. कांदा घेते आहे चिरून मी. कांदा म्हटलं का खूपच डेंजर काम. कांदा किती ठरवलं नाही रडायचं तरी रडवल्याशिवाय राहत नाही, असा हा कांदा. इथे कांदा झाला चिरून. आता हा भोपळा घेतला मी, दुधी भोपळा सांबारमध्ये घालण्यासाठी. सुरुवातीला आवडत नव्हता मला भोपळा, पण आता खायला लागली मी, चांगला लागतो. भोपळा चांगला चिरून घेतला, 4 फोडी केल्या त्याचे बारीक बारीक तुकडे करते आता. त्या फोडी स्वच्छ धुवून घेणार आहोत आपण. घेतले धुवून. इथे टाकते डाळीला फोडणी, हळद, मीठ, लाल तिखट सगळं घातलं आहे. कांदा टाकला आहे चांगला तेलात परतायला. ही इन्स्टंटवाली अद्रक लसूण पेस्ट, टोमॅटो. चांगलं तेलात परतून घ्यायचं आहे. मसाल्याचा कच्चेपणा, वास येत नाही. झटकन पटकन तयार होणारी अशी डाळ ही. भोपळा घातला. आता तुरीची डाळ, मुगाची डाळ मिक्स केलेली ती घातली. बघू शकता छान वाफा येतात ते. हे आमचं शेंडेफळ छोटं, खूप मस्तीखोर, खूप आगाव. बहीण आहे माझी छोटी, पण खूप आगाव आहे. एनिवेज, तुम्ही तर तिचे व्हिडिओ बघता, माहिती असेल तुम्हाला. तर छान कोथिंबीर बारीक चिरून घातली आहे, वरून पाणी घातलं आणि तो कुकरचं झाकण लावून दिलं. तिची लुडबुड लुडबुड सारखी मध्ये मध्ये चालूच असते, कुठलंच काम करू देणार नाही. आता आहेत भांडी भरपूर घासायला, भांडी घासायची आहेत. तर आता मी इथे पटापटा भांडी घेते घासून.
माझी भांडी झाली घासून पूर्ण. आता घेतलं किचन साफ करायला. स्वयंपाक झाला की सगळ्यात आधी किचन साफ करायचा असतो. खूप घाण होतो माझ्याकडनं किचन, तुमच्याकडूनही होत असेल. त्यामुळे मला रोज सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम किचन आवरून घ्यावं लागतं. आणि बाळ छोटं असल्यामुळं मला कधी टाईम भेटतो कधी नाही भेटत. सो तो जेव्हा झोपलेला असतो तेव्हाच मी सगळं पटापटा उरकून घेण्याचा प्रयत्न करत असते, का जेणेकरून नंतर त्याला मला वेळ देता येईल उठल्यावर. म्हणून हा असा शॉर्टकट मी किचन ओटा पुसून घेते पटकन. कसं आहे, माझी कामही होत राहणार आहे, पण त्याचं बालपण हे मला पुन्हा बघायला भेटणार नाही आहे, त्यामुळं त्याला जास्त वेळ द्यावा लागतो. आता अशा प्रकारे इथं माझी कामं सगळी उरकली आहेत.